गोवा राज्यातील मूळगाव येथील वारी दिंडीला विठ्ठलाची आस. SBNचे प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा वारी स्पेशल रिपोर्ट. पावसाळा सुरू झाला की आषाढात पालख्यांचे वेध लागतात. आषाढात ही एकादशी आणि तिची वारी हे वारकऱ्यांचं व्रत आहे. टाळ मृदुंगाचा गजर, ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत गोवा राज्यातील मूळगाव या ठिकाणाहून आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी आतुर झालेली 210 वारकऱ्यांची दिंडी शुक्रवारी नाझरा येथे आली. जयसिंग पवार यांच्या घरी जेवण करून ही दिंडी सांगोलाच्या दिशेने चालत आहे. गेले 11 दिवस भजन कीर्तनामध्ये अखंड बुडून गेलेले वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुरले आहेत.
आपली दिंडी गोव्याहून आले, मूळगाव गोवा. गोवा.
किती दिवसापासून चालताय तुम्ही?
20 तारीखपासून आपलं आज 12वा दिवस आहे दिंडीचा आपल्या.
काय कुठली समस्या आली का दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये समस्या तशी विठ्ठलाच्या कृपेने काही समस्या निर्माण झाली नाही. सर्व समस्या किरकोळ आहेत आणि सर्व सुखरूप आहेत.
गाव कुठलं?
गाव मूळगाव, गोवा.
गोवा.
हो.
पुढं कुठंपर्यंत जाणार आहात?
आम्ही आज रात्री मुक्काम आमचा सांगोला आणि नंतर आम्ही पंढरपूरला प्रयाण उद्या.
एकूण किती लोक आहेत दिंडीत?
एकूण दिंडीत 210 लोक आहेत.